नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. चाकणला घाऊक बाजारात कांद्याच्या दरात उसळी. खानदेशात कांदा लागवडीला वेग. मध्य प्रदेशमध्ये सोयाबीनचा मुद्दा चिघळला, शेतकरी 6,000वर ठाम, संयुक्त किसान मोर्चा महामार्ग रोखणार. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री बुधवारी सोलापुरात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा वचनपूर्ती सोहळा. 40,000 महिलांना कार्यक्रमासाठी आणायला 400 बसगाड्या. राज्यात पावसाला पोषक हवामान, शुक्रवारी मराठवाड्याला येलो अलर्ट. माळेगावातील सोयाबीनवर येलो मोझॅकचा प्रादुर्भाव. भांडवलाअभावी पोल्ट्री व्यवसाय धोक्यात, सांगली जिल्ह्यातील स्थिती. त्रिपुरात पाऊस आणि पुरामुळे 1 लाख हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त, 5 दिवसात होताचं नव्हतं झालं. पपई रोपांच्या आगाऊ नोंदणीला प्रतिसाद. द्राक्ष बागांच्या फळधारणा छाटणीला सुरुवात. पावसाची हजेरी नुकसान वाढवणार. पंतप्रधान घरकुल मंजुरीत सातारा जिल्हा राज्यात प्रथम. काँग्रेसकडून हरियाणात हमीभाव कायदा, जातीनिहाय जनगणना सर्वेक्षणासह 7 घोषणा, भाजपवर टीकाही. गिरणाची वाळू आता ऑनलाईन. पीएम आशेतून शेतकऱ्यांपेक्षा ग्राहकांचंच कल्याण. नांदेडमधील शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई. धामणगाव रेल्वे येथे कापसाला कमीत कमी 7,400 रुपये तर जास्तीत जास्त 7,900 रुपये भाव. हिंगणघाट येथे पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी 3,200 रुपये तर जास्तीत जास्त 4,949 रुपये भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्या दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.